नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाच्या मुरंबा मालिकेने नुकताच अकराशे भागाचा टप्पा पूर्ण केला. या प्रवासात मालिकेच्या संपूर्ण टीमला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. रमा अक्षयची जोडी आणि संपूर्ण मुकादम कुटुंब अल्पावधीतच लोकप्रिय झालं. लवकरच मालिकेत सात वर्षाचा लीप येणार आहे. या सात वर्षामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या आहेत. एकमेकांमधल्या गैरसमजामुळे रमा अक्षय एकमेकांपासून दुरावले आहेत, तर तिकडे इरावती आपल्या सूडबुद्धीने संपूर्ण मुकादम कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करते. या सगळ्यात अक्षयच्या आयुष्यात आनंदाचे क्षण देणारी एकमेव घटना म्हणजे रमा आणि त्याची लाडकी लेक आरोही. अतिशय गोड, चुणचुणीत, बडबडी आणि हसरी असणारी आरोही रमा आणि अक्षयला एकत्र आणणार का हे पाहणं मालिकेत उत्सुकतेचं ठरणार आहे. बालकलाकार आरंभी उबाळे आरोहीच्या भूमिकेत दिसणार आहे. मुरंबामध्ये सुरू होणाऱ्या या नव्या अध्यायाविषयी सांगताना अक्षय म्हणजे शशांक केतकर म्हणाला, मालिकेने अकराशे भागाचा टप्पा गाठला आहे. हा प्रवास सुसाट सुरू आहे. यासाठी स्टार प्रवाह वाहिनी, मालिकेची संपूर्ण टीम आणि प्रेक्षकांचं मनापासून आभार. जोपर्यंत वाहिनी, लेखक यांच्या गोष्टीमध्ये क्षमता दिसते तोपर्यंत ती गोष्ट रंगवत राहणं हेच खरं कौशल्य असतं. याचा मी एक भाग आहे, याचा आनंद आहे. आपल्या आयुष्यात जसजसे वेगवेगळे टप्पे येतात त्याप्रमाणे मालिकेतही वेगवेगळी वळणं येतात. रमा अक्षय एकत्र येणं, त्यांचं प्रेम, त्यांची भांडणं हे सारं आपण अनुभवलं. आता त्यांच्या आयुष्यात एक चिमुकली देखील आहे. मुरंबा ही माझ्या आयुष्यातील जास्त भागाची मालिका आहे. याआधी इतक्या भागाची मालिका आणि इतक्या मोठ्या मुलीचे वडील मी कधीही साकारले नाहीत, त्यामुळे वेगळा अनुभव आहे. खऱ्या आयुष्यात देखील मी वडील असल्याने सीन करताना देखील माझ्यातला बाऊ बाप डोकावत असतो. प्रेक्षकांना मालिकेत हे नवं वळण पाहताना नक्कीच मजा येईल याची खात्री आहे, असे शशांक म्हणाला.